आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत भूमी अभिलेख कार्यालयात सावळा गोंधळ, जनतेची अडवणूक कायम. जत तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयात सध्या मोठ्या प्रमाणात सावळा गोंधळ निर्माण झाला असून संबंधित अधिकाऱ्यांकडून कोणताही ठाम निर्णय घेतला जात नाही. अनेक अशिलांची प्रकरणे वर्षानुवर्षे प्रलंबित असून नागरिकांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. संबंधित उपअधीक्षक निर्णय घेण्यास टाळाटाळ करत असून प्रत्येक वेळी जनतेला वेगवेगळ्या प्रकारची उत्तरे मिळत असल्यामुळे संभ्रम निर्माण होत आहे. कार्यालयातील नगर भूमापन विभागात कार्यरत असलेले दोन कर्मचारी नागरिकांच्या कामाकडे दुर्लक्ष करीत आहेत. एका कर्मचाऱ्याचे उत्तर वेळेनुसार बदलते तर दुसरा कर्मचारी जबाबदारी टाळताना दिसून येतो. या कर्मचाऱ्यांनी अनेक प्रकरणे अर्धवट स्थितीत सोडून दिली असून त्यामुळे अनेक नागरिकांचे नुकसान होत आहे. कार्यालयात वेळेवर उपस्थित राहणे, नागरिकांच्या अर्जावर त्वरित कार्यवाही करणे याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. जनतेत या कर्मचाऱ्यांविषयी तीव्र असंतोष असून भूमी अभिलेख कार्यालयाला शिस्त केव्हा लागणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासनाने या गोंधळाकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी जोरदार मागणी सध्या जनतेतून होत आहे. जत भूमी अभिलेख कार्यालयातील नगर भूमापनमधील कर्मचारी कर्तव्यदक्ष असल्याचे दिसून येत नसल्याने फक्त टोलवाटोलवी करून दिवस ढकलत आहेत. जनतेच्या कामाप्रती त्यांना कोणतेही देणेघेणे नसल्याचे आढळून येत आहे. या कार्यालयामधील अधिकारी व कर्मचारी जबाबदारी टाळत असल्याचे दिसून येते. तरी जिल्हा अध्यक्ष भूमी अभिलेख सांगली यांनी संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांची चौकशी करून टेबल बदलण्याची मागणी जनतेतून होत आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.